नमस्कार. Dhananjay Munde गोपीनाथ मुंडेंची साथ सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात. अगदी पवारांना आपला नेता समजून प्रवेश करतात. या धनंजय मुंडेंना आमदारकीचा राजीनामा द्यायला लावून विधान परिषदेची आमदारकी बहाल केली जाते. अगदी त्या सगळ्या घटनांचा मी जवळून साक्षीदार आहे. म्हणजे इथून काही लोकांच्या सोबत धनंजय मुंडेंच्या आमदारकीच्या आनंदासाठी गेलो होतो पहिल्या राष्ट्रवादी गेल्यानंतरच्या. गोपीनाथ मुंडे तेव्हा हयात होते. गोपीनाथ मुंडेंना पर्याय म्हणून धनंजय मुंडेंना पुढे केलं जातं. त्यानंतर विधान परिषदेची आमदारकी बहाल करून भागत नाही, विधान परिषदेचं विरोधी पक्षनेते पद धनंजय मुंडेंना दिलं जातं. सोपं नाही. अशा कुठल्या तरी लहान सहान अंडू पांडू नेत्याला हे पद बहाल केलं जात नाही. धनंजय मुंडेंना विधान परिषदेचं विरोधी पक्षनेते पद बहाल केल्यानंतर त्यांना पक्षातला एक मोठा नेता समजलं जातं. एवढंच नाही, nashik एका कार्यक्रमात सर्वोत्कृष्ट आमदाराचा पुरस्कार सुद्धा शरद पवार धनंजय मुंडेंना बहाल करतात. पुढे या ऑटोरिक्षा मंत्रिमंडळामध्ये त्यांना समाज कल्याण मंत्रीपद पण दिलं जातं. म्हणजे अगदी कन्व्हिन्स केलं जातं की धनंजय मुंडे समाज कल्याणवर खुश व्हावेत. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा धनंजय मुंडेंना एक पद दिलं जातं, त्यांचं महत्त्व अधोरेखित केलं जातं. पंकजा मुंडेंचा पराभव करण्यासाठी धनंजय मुंडेंना वापरलं जातं, गोपीनाथ मुंडेंच्या अंगावर घालण्यासाठी धनंजय मुंडेंना वापरलं जातं. आणि ज्या दिवशी धनंजय मुंडे पंकजा मुंडेंच्या खांद्याला खांदा लावून उभे राहतात त्या दिवशी शरद पवारांच्या सगळ्याच भावना बदलतात, सगळ्याच भावना. धनंजय मुंडेंच्या बाबत विचारल्यावर शरद पवारांची वक्तव्य काय येतात ते जरा ऐकून घ्या.
सोडून
नाव तुम्ही घेता, त्यांची लायकी नाही.
यस.
त्यांना कशा कशातनं बाहेर काढले याची जर दर्शन दिली तर त्यांना फिरणं मुश्किल आहे. एकंदर त्यांनी केलेले उद्योग ह्या सगळ्या गोष्टी मी आता बोलू इच्छित नाही.
ऐकलं? लायकी काय आहे या माणसांची? लायकी आहे का बोलण्याची? लायकी नव्हती तर विधान परिषद, विरोधी पक्षनेतेपद, कॅबिनेट मंत्रीपद, बीडचं पालकमंत्रीपद, एवढं सगळं धनंजय मुंडेंना बहाल करण्याचं काय कारण होतं?
म्हणजे लायकी होती ती आता पवारांना दिसत नाही आहे एवढंच. निवडणूक आल्या की पवार जात काढतात, जातीचा उल्लेख करतात, हे मी सातत्यानं सांगत आलोय. सातत्यानं जे पवारांच्या जवळ असतात त्यांचीही काढतात, जे पवारांचे विरोधक असतात त्यांचीही काढतात. पवारांनी धनंजय मुंडेंच्या जातीचा उल्लेख केलाय, जरा ते वाक्य नीट ऐकून घ्या.
लहान कुटुंबाचा, लहान समाजाचा, लहान समाजाचा, लहान समाजाचा.
लहान जात म्हणजे काय पवार साहेब? राज्यामध्ये वंजारी समाज चार टक्क्यांनी आहे असा सगळ्यांचा समज आहे. आहे की नाही याबाबतचा शोध घ्यावा लागेल, किती टक्के आहे, कारण काय आपल्याकडे जातनिहाय जनगणना झालेली नाही आहे. राज्यात वंजारी समाजाचं काय पर्सेंटेज असेल ते असो, पण बीड, परभणी, जालना, बुलढाणा, nashik, नगर, लातूर या जिल्ह्यात म्हणजे जवळपास सात ते आठ जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या वंजारी समाजाचं प्राबल्य आहे. पंधरा टक्क्यापासून तीस टक्क्यापर्यंत या जिल्ह्यात वंजारी समाज आढळतो. जवळपास पंधरा ते वीस विधानसभा मतदारसंघामध्ये वंजारी समाज त्या त्या उमेदवारांचं भवितव्य ठरवतो. अशा समाजाला लहान समाज म्हणून पवार बीड जिल्ह्याच्या राजकारणात जी जातीची गणितं भिनवू पाहतायत ना, त्याच्याकडे लक्ष मला वेधायचं आहे. पवारांना कोणती जात छोटी वाटावी आणि कोणती मोठी वाटावी याविषयी मला फारसं बोलायचं नाहीये. धनंजय मुंडेंची जात काढल्यानंतर मला एक गोष्ट लक्षात आली आहे, धनंजय मुंडे जिंकलेत. कारण अन्य कोणत्याही मार्गाने धनंजय मुंडेंना कंट्रोल करता येत नाही हे लक्षात आल्यावर पवार जातीचा एक्का काढत असतात. असाच जातीचा इस्पिकचा एक्का पवारांनी देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात काढला होता, आठवत आहे? तो इस्पिकचा एक्का होता. देवेंद्र फडणवीसांना ते म्हणाले होते की आता पेशवे छत्रपतींची नियुक्ती करू लागले, आठवतं ना? असाच जातीचा एक एक्का पवारांनी राजू शेट्टी यांच्या विरोधात काढला होता. हे शेट्टी आहेत म्हणे, यांना शेतकऱ्यांचे प्रश्न काय माहीत असणार. असाच जातीचा एक्का पवारांनी आता धनंजय मुंडेंच्या विरोधात काढला. म्हणजे पवारांनी आपले तीन एक्के शो करून टाकले, आता चौथा उरलाय फक्त. तो किलवरचा आहे का दिलवरचा आहे का चौकटचा आहे? मला वाटतं चौकटचे राजे म्हणून पवारांच्याकडेच बघावं लागेल. आता चौकटचा एक्का शिल्लक राहिलाय पवारांच्याकडं.
कारण निवडणूक आली की जात आणि त्या माणसाची जात लहान सहान महान कोणती आहे हे सांगण्याचे पवारांचे जे सातत्यानं प्रयत्न झालेत ना, त्याच्यावरती आक्षेप आहे. आणि दुसरं एक वाक्य पवारांनी उच्चारलं होतं, दुसरं एक वाक्य तेही तुम्हाला ऐकवतो, कुटुंबाच्या बाबतचं आहे.
आणि त्यांना एक लहान कुटुंबाचा, लहान समाजाचा एक उदयोन्मुख तरुण दिसतो, म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी दिली.
एका लहान कुटुंबातले पवार साहेब, गोविंदराव पवारांच्या घरात जेवढे भाऊ आहेत ना तेवढेच भाऊ नाथऱ्याच्या पवार मुंडेंच्या घरात आहेत, पांडुरंग मुंडेंच्या घरात आहेत. नाथऱ्यात मुंडेंचा वाडा नसेल, त्यांची वेगळी गोपीनाथ बाग नसेल, त्यांची वेगळी कोणती मोदी बाग नसेल, त्यांचं कुठे सिल्वर ओक नसेल, पण पांडुरंग मुंडे आणि त्यांच्या कुटुंबाचा विस्तार असाच मोठा आहे. स्वतः गोपीनाथ मुंडे यांचे ज्येष्ठ बंधू पंडितांना मुंडे हे चार जण भाऊ होते. तुमच्याकडेही असंच आहे ना, तुमच्याकडेही असंच आहे. हे चार जण भाऊ होते, त्यामुळे ते कुटुंबही लहान नाही आणि त्यांची जातही लहान नाही. बरं, कुटुंबातलं लहान म्हणावं तर पवार साहेबांना मला आठवण करून द्यायची आहे, नाथऱ्याच्या पांडुरंग मुंडे यांच्या परिवारातले ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे, मोठे हा, लहान नाही, ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे यांचे एकुलते एक म्हणजे ज्येष्ठ चिरंजीव धनंजय मुंडे आहेत. आलं लक्षात? आलं लक्षात? म्हणजे ते ना कुटुंबानं लहान आहेत ना ते लहान भावाचे चिरंजीव आहेत. म्हणजे पंडितांना हे ज्येष्ठ बंधू होते त्या बंधू मालिकेमध्ये, ना धनंजय मुंडे लहान आहेत. म्हणजे कुटुंबात लहान नाहीत. आणि आपलं काय पवार साहेब, आपला नंबर कितवा कुटुंबातला? गोविंदराव पवारांच्या कुटुंबातला आपला नंबर कितवा? आपण मोठे आहात की लहान आहात? आपण लहान आहात, मधले आहात. म्हणजे तुम्ही कुटुंबात लहान आणि तरीही तुम्ही दावा करायचा की अमुक एक लहान आहे, अमक्याची जात लहान आहे. अशा एखाद्याच्या जातीचा, असण्याचा, त्याच्या जन्माचा लहान सहान असा उल्लेख करत पवारांना या निवडणुकीत बीडच्या राजकारणात आणि अन्य राजकारणात काय घडवून आणायचं होतं? काय घडवून आणायचं पवार साहेब?
म्हणजे कोणत्याही जातीवरती पवार साहेब बोलणार आणि तिथे मात्र जातीची अस्मिता उभी करणार. आणि पुन्हा आम्ही या विषयावर बोललं की बामना तुला बरं सुचतं, तू मराठ्यांचा विरोधक. मी मराठ्यांचा विरोधक नाही नाही, कारण अन्य मराठा नेत्यांच्या, मी पवार साहेबांच्या वरती मराठा नेता म्हणून टीका करत नाही, मी पवार साहेबांच्या जातीमुळे टीका करत नाही, तर पवार साहेब जी दुसऱ्याची जात काढतात त्याच्यामुळे टीका करतो. कोणाची कोणती जात असावी हे त्या व्यक्तीला माहीत नसतं. तो बाय चॉईस जात घेऊन जन्माला येत नसतो, तो त्या जातीत जन्माला येतो, ते निसर्गतःच येत असतो, त्याला माहीत पण नसतं की आपण याच्या पुढे जन्माला आलेलो आहोत. तरीही पवार सातत्यानं इतरांची जात ऐन निवडणुकीच्या हंगामात काढून जातीय हंगामा करण्याचा प्रयत्न करतात. आता त्यांनी वंजारा समाजाला चुचकारलाय लहान जात म्हणून, आणि कदाचित लहान जातीची माणसं निवडून कशी येतात हे पवारांना दाखवायचं असावं म्हणून पवारांनी धनंजय मुंडेंना कुठ लहान कुटुंबातला, ही सवय आहे घाणेरडी, लहान कुटुंबातला, हे यांचं कुटुंब महान आणि यांचं कुटुंब लहान असं दाखवायचं असतं का? पुन्हा अजून सुरू होतो गोंधळ. म्हणजे मुंडेंचं नाथऱ्याचं कुटुंब लहान आणि शरद पवारांचं कुटुंब मात्र महान, हे नवीन लॉजिक काय लावलंय अजून? तुमच्या कुटुंबालाही कुणी लहान म्हणत नाही, त्यांच्या कुटुंबाला तुम्ही लहान म्हणू नका. हे साधं गणित आहे ना. मोठेपणा द्या, मोठेपणा घ्या, पण दुसऱ्याच्या कुटुंबाची लाज काढायची. अहो बाकी सोडा, मुंडेंच्या सोडा, पवारांनी आपल्या घरातही अशीच लाज काढली की बाहेरचे पवार आणि आतले पवार म्हणत, म्हणजे आपल्या लेकीला पवार नसताना पवारांच्या घरात सहभागी करून घेतलं. त्या झाल्या ना सुळे बाहेरच्या, आणि बाहेरची ती आली आहे, अनेक वर्षापासून संसार करतेय, ती मात्र सुनेत्रा पवार होऊ नये, ती बाहेरची. पवारांच्या या निवडणुकीतल्या उल्लेखांना लोकांनी आता ओळखलेलं आहे आणि हे ओळखूनच पवारांची जात काढणं, त्याला लहान मानणं हे लोकांनी ओळखून घेतलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.